आमचं शेट आल्यात पावभाजी बनवायला. का माझ्या नवऱ्याने गिफ्ट आणलं. लवकर कर काय
बायको लवकर लवकर कर, किती टाइमपास लावले.
तुमची कामं मी कर.
बायकोला दिले लसूण ठेचायला, पेस्ट त्यांनी केली नव्हती, विसरलेली, आणि टॅमॅटो कापायचा आहे.
माणूस काही कमी होता तर हा माणूस पण आलाय काम. मी तर बसल्यावरती आपली आणि आमचे खूप बघा. हॅलो गाईज, तर स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसांनी म्हणजे खूपच दिवसांनी ब्लॉग बनवते आणि अचानक नवऱ्याचा बेत झाला आहे का पावभाजी बनवू म्हणून मी घेतलेत व्हेजिटेबल कापायला सगळे आणि कुकरला लावले पण मी अर्धे कापून आणि बाकीचे ठेवले तिथे कापून. ते काय अजून आले नाही, पनवेलला गेल्यात. मला बोलते सहा वाजेपर्यंत येतो पावभाजी बनवायला, म्हणजे तेच बनवणार आहेत आज. तर अजून आले नाही, बघू बोलतात पाच मिनटं थांब पाच मिनटं थांब, अजून काय आले नाही. मी सगळं कापून ठेवलं आहे, बघू आता नवरोबा आल्यावर काय बनवतंय, पुढची प्रोसेस त्यांनाच. मी हे कापून ठेवल्यात आणि बाकीचं कुकरला लावलंय. आमचं शेट आल्यात पावभाजी बनवायला. काय आणलंय हो पिशवीत?
मी पावभाजी नाही बनवणार.
माझ्या नवऱ्याने गिफ्ट आणलंय बघा मला. हे वाले हेडफोन का
काय काय
तो का तो गिफ्ट आहे, गिफ्ट मला
खाओ
रक्षाबंधनला आणलंय. मी राखी बांधायची आहे ना मामाला, मग मामा मला पैसे नाही देत, मग त्याने गिफ्ट आणला मला.
काय काय
काय आता बघू आपण काय येतो.
आ
ओ my God,
yo
आई बोलतो बहिणी नाही.
I mommy यो यो.
हा काढू.
एवढं दोनच होतं.
नवऱ्याची पावभाजी होता होता मला नाही वाटत दहा अकरा वाजतील वाटतं ना, बायको उपाशी मरणार आहे. आणि आम्ही आमचा बेड इकडे सरकवलाय कारण की हे बघा आमची सिलिंग पडली सगळी, कारण की ह्या साईडला स्लाप आहे आणि अर्ध्या साईडला पत्रा आहे, त्याच्यामुळे पत्रेच्या थोडं थोडं पाणी घालायचं आणि जी मारलेले काय बोलतात ना त्यांना, मारलेले असतात त्यांना सुक्का काय बोलतात, खिल्ल्या आहेत ना, ते गंजत गेले आणि लोड आल्यामुळे स्क्रू सॉरी ते हे असं आलं खाली.
स्क्रू
आता दुसरी करायला लागेल. आता माणसं येता येता बनवायला एक दोन एक दीड महिना तरी नक्कीच जाईल. तोपर्यंत बेड आम्ही इकडे घेतलाय. कसा नाचतंय बघ.
तुला
विचाराने मला वॉच घेऊन आला. Thank you नवऱ्या. मी पण तुम्हाला पावभाजीचा एवढा सगळा सामान कापून दिलाय.
चल चल बनवलं
ए मला दे, मला दे, मला दे लवकर कर.
चार्जिंग होऊ दे. बायको लवकर लवकर कर.
तुमची कामं तुमची तुम्ही तुम्ही बनवणार होता, तुम्ही तुम्ही पण
किती टाइमपास लावलाय हा? कधी आले मी? किती पसार आहे हो किचन वरती, साफबीप करताय काय देवा. हे मी नाही कापून ठेवले भाजी.
मी मी हो मी आता ही भाजी पण तुम्हीच उकडले बोला.
हॅप.
इकडे बटर इटर टाकला आमच्या शेटनी. शेट
हम्म.
मी तर बसल्यावरती आपली आणि आमचे खूप बघा शेट लवकर होईल आणि टेस्टी होईल ना.
एक नंबर भारी.
मी तर तोंड पण नाही धुतला हो, माहितीये. तुमच्या भाज्या कापता कापता दमले मी. आता बघू बटर टाकलंय शेटने आमच्या, आता बटर टाकलेला आहे.
पावभाजी कुठे सर्व केलेली?
रेसिपी नाही माहिती अजून, मी सांगते ना काय काय टाकायचं काय.
जिरा कुठे आहे? जिरा
यांना एक वस्तू नाही सापडत. आता जिरा टाकला येईल आणि जिऱ्याला आता नाचवतील बटरवर मस्का लावून. आता रेसिपी बघतील, कारण की रेसिपी नाही माहिती या माणसाला. पैदा क्यों हुए आप? हा मला काम आणलंय बघा, येई काम आणलंय. हो तुमची कामं तुम्ही करा ना यार.
तेच ती पटकन चल.
बघा यार सगळं मी कापून देते म्हणजे नाव यांचं आहे काय?
लवकर.
हो नक्की मी बनवले का तुम्ही बनवले सांगायचे.
तू तू तू
मी ना मी हा फक्त मसाले वगैरे हे टाकतो.
बायकोला दिले लसूण ठेचायला, पेस्ट त्यांनी केली नव्हती, विसरलेली. आणि टॅमॅटो कापायचा आहे.
घामाघूम झाले मी.
कमी घाम पडले का एसी राहते तरी तरी पण दिवसभर.
हो दिवसभर काय बोला. मी यात आता लसणाची पेस्ट टाकले. एवढी मोठी टोपशी घेतले, ही जरा व्हिडिओमध्ये छोटी दिसते पण यात पंधरा लोकांसाठी जास्त वीस लोकांसाठी भाजी होईल असं वाटतंय. काय हो गाव जेवण का?
हम्म. यस.
कशाबद्दल हो तुम्हाला पावभाजी खायची इच्छा झाली?
घरी बसल्या काय काम मला?
<laughs> आता आम्ही हॉटेल टाकणार आहे नवीन, सूरज शेळके पावभाजीवाला. मग ते बिग बॉस मध्ये जातील. हो तुमचं बिग बॉस मध्ये फेवरेट कोण आहे हो?
सुरज चव्हाण.
हा माणूस बिग बॉस बघत नव्हता, पण आता बिग बॉस बघायला शिकला ना मला हैराण करतात. चोवीस तास लाईव्ह बघतो माणूस हा
चोवीस तास लागून असतो.
असतो. पहिले तर मी एकटीच बिग बॉसची फॅन होती, आता त्यात माझा नवरा झाला, असं वाटतं उगाच बघतो, कारण की दोन दोन वाजता तरी यांचं बिग बॉसच चालू रात्रीचे. कामाधंदा तर काय नाही आम्हाला दोघांना. याच्यामध्ये आता शिमला मिरची टाकले.
माणूस काही कमी होता तर हा माणूस पण आलाय काम लावायला मला. इकडे आहे ना बर्गर पाहिजे तर मला बोलतात बर्गर बनवून दे. बघ कापाला आणलंय.
अरे ती भाजी टाक त्याच्यानंतर मॅश कर तिला.
मोठा कुक आहे इकडं.
थांब रे जराशी मला हे करू दे.
पण टोमॅटो जास्त असत या भाजीत.
ए समजलं का? हा तुम्ही एवढं घातला.
हा समजला समजला. मी नाही घेतलंय.
थांब आलो थांब.
<laughs> भाजी बघा टाकतात. अहो डायरेक्ट टाकलं.
कुकर गरम आहे, भाजल मी.
बरोबर उकडल्यान का?
बरोबर.
सगळ्या उकडलेल्या भाज्या आता टाकल्यात, आता मॅश करतील ते. मी करू का हो मॅश?
कर, मी जातो हॉलमध्ये.
नको नको नको, मग तुम्हीच करा बाबा. तुम्ही बनवणार आहात पावभाजी. आणि काय आमच्या माणसाला काय नुसती चट लागले खायची. काय पाहिजे? अय काय पाहिजे?
पाणी जास्त आहे का?
आटू घ्या आपण.
बाबू साईडलो गरम येत पितू.
आमच्या ताईंना पावभाजी खायची नाही कारण की त्यांची सर्जरी झाली खूप मोठी न, म्हणून आम्ही इकडे घेतलंय. आता त्याला नाव काय द्यायचं, बनवायला घेतलंय तर पाव बर्गर बनवायला घेतलाय असंच समजा, पाव पिझ्झा
पूर्ण टाकायचं आहे का? किती टाकायचं?
इकडे घेतला आम्ही हे बनवायला.
तव्यान काढून तो मेश करायला लागला.
यो का होईत नाही का?
होतंय.
शेट तिकडे चाललंय पावभाजी तव्यावर घेतले शेवटीला.
करतात माहित नाही.
हो हो तव्यावर तव्यावर. आणि इकडे मी घेतलंय पिझ्झा बनवायला. इकडे आमची वेगळीच रेसिपी चालू आहे. इकडे मी माझी एक नवीन रेसिपी बनवले, तुम्ही पण ट्राय करा. इकडे बघा आमची पावभाजी. वा. नवरा रात्री नवरा रात्री मला बोलतोय बायको तुझ्यासाठी उद्या पावभाजी बनवेन. ठीक आहे, मी भाज्या कापून दिल्या, हरकत नाही. पावभाजी तुम्ही बनवाल, कष्ट तुम्ही करता गॅसजवळ, पण ही आहेत त्याची काय? ह्यो एवढा पसारा हे ह्यो मला काढायचं आहे. त्यापेक्षा नवऱ्यानी बाहेर नेली असती ती परवडली असती मला. तुम्हाला काही बोलायचं आहे का याबद्दल? हा एवढा पसारा पण तुम्ही मला गिफ्ट दिलाय, वॉच पण गिफ्ट आणला मला. ताईंची डिश तर तयार आहे, आता बघू आपण. ताई बाहेर बसल्यात.
तिकडे नवऱ्याचं काय अजून चालूच आहे पावभाजीचा. इकडे मी जराशी आराम करते बसून, कारण की कंटाळा आला उभा राहून राहून. चला दहा पंधरा मिनटं जरा ए सीची हवा खाल्ली. आता बघूया आपले शेळक्यांची पावभाजी रेडी झाले का. विचार एकटंच कष्ट करतात. मी बसलेली अशी बरी नाही वाटत ना.
कोथमीर नाही टाकली त्याच्यात.
शेळकेच पावभाजी. बाबू कशी वाटली पावभाजी? आमची पावभाजी खायला या मस्त. आम्ही दोघं जण बसलोय.
दे बटर इकडे, नंतर पावभाजी कर.
बाबू कशी वाटली पावभाजी? मस्त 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 मस्त.
पाव पाव.
कशी? मस्त मस्त. नवऱ्याने केलेली पावभाजी तर एक नंबर लागली. अपेक्षा पण नव्हती केली का एवढी भारी होईल ती. एक नंबर म्हणजे काय, तिची टेस्ट पण नाही जाणार आता लवकर. परत करायला सांगू. शेट आमचे बिग बॉस बघायला लागले इकडे. तर मी आपला ब्लॉग इथेच एंड करते. भेटू आपण आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.